म्हातारी आणि चालाक माकड. एकदा काय झालं, एका घनदाट जंगलाच्या कुशीत एक छोटीशी झोपडी होती. त्या झोपडीत एक म्हातारी राहायची. तिचं नाव होतं यमुनाबाई. यमुनाबाई एकटीच राहत असे, पण ती खूप कष्टाळू होती. तिचं मुख्य काम होतं लाकूड गोळा करणं आणि ती बाजारात विकून आपलं पोट भरणं. रोज सकाळी उठून ती जंगलात जायची, सुकी लाकडं शोधायची आणि ती गोळा करून त्याची मोळी बांधायची. पुढे एके दिवशी यमुनाबाई लाकडं गोळा करत असताना तिला एक छोटं भुकेलेलं माकडाचं पिल्लू दिसलं. ते पिल्लू झाडावरून पडलं होतं आणि त्याला खूप दुखापत झाली होती. यमुनाबाईला त्याची दया आली. तिने त्याला उचलून आपल्या झोपडीत आणलं. तिने त्याच्या जखमांवर औषध लावलं, त्याला खायला दिलं आणि त्याची खूप काळजी घेतली. हळूहळू ते माकडाचं पिल्लू बरं झालं आणि यमुनाबाई सोबतच राहू लागलं. तिने त्याचं नाव ठेवलं बंटी. बंटी आता मोठा झाला होता आणि खूप हुशार आणि चालाक बनला होता. तो यमुनाबाईला कामात मदत करायचा. कधीकधी लाकडं गोळा करायला मदत करायचा, तर कधीकधी बाजारातून काहीतरी घेऊन यायचा. पण बंटीच्या मनात नेहमी काहीतरी खोडकर कल्पना असायची. एक दिवस यमुनाबाई बाजारात लाकडं विकायला गेली होती. बंटीला एकटं राहण्याचा कंटाळा आला. त्याने विचार केला, आज मी काहीतरी वेगळं करतो. यमुनाबाईच्या झोपडीत थोडं ज्वारीचं पीठ होतं. बंटीने ते पीठ घेतलं आणि झोपडीबाहेर बसला. त्याने त्या पिठातून एक मोठी भाकरी बनवली. ती भाकरी घेऊन तो एका उंच झाडावर चढून बसला. थोड्या वेळाने यमुनाबाई लाकडं विकून परत आली. तिने पाहिलं की झोपडीतलं पीठ गायब आहे. तिला खूप चिंता झाली. ती इकडे तिकडे शोधू लागली, पण तिला काही सापडेना. तेवढ्यात तिची नजर झाडावर गेली. बंटी एका मोठ्या भाकरीसोबत झाडावर बसलेला तिला दिसला. यमुनाबाईला खूप राग आला. तिने ओरडून बंटीला खाली बोलावले.
बंटी हसत हसत खाली आला. यमुनाबाईने त्याला विचारलं, "अरे बंटी, तू माझं पीठ का चोरलं आणि त्याची भाकरी का बनवलीस?" बंटीने नम्रपणे सांगितलं, "म्हातारे माये, मला खूप भूक लागली होती आणि मला काहीतरी वेगळं खायचं होतं, म्हणून मी हे केलं." यमुनाबाईला बंटीचं स्पष्टीकरण ऐकून हसू आवरेना. तिला कळलं की बंटी चालाक असला तरी तो निर्दोष आहे. त्या दिवसापासून यमुनाबाई बंटीची आणखी काळजी घेऊ लागली. ती त्याला दररोज काहीतरी नवीन खायला द्यायची. बंटी देखील यमुनाबाईवर खूप प्रेम करायचा. तो नेहमी तिच्यासोबत असायचा आणि तिला कधीच एकटं वाटू द्यायचा नाही. त्या दोघांची मैत्री पाहून गावातले लोक खूप आश्चर्यचकित व्हायचे. एका म्हातारी आणि एका चालाक माकडाची ही गोष्ट गावात खूप प्रसिद्ध झाली.